एकदम अटॅक करते ते.
मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि शेतकरी काम करत होते फळामध्ये आणि साप आलाय म्हणत आहेत. तिथं जाऊन बघू कोणत्या साप मिळतोय तो. व्हिडिओ कंटिन्यू पहा. मित्रांनो, बघू शकता ऊस तोडण्याचं काम चालू आहे आणि तिथं साप आलाय म्हणत आहेत. तिथं जाऊन बघू कोणत्या साप मिळतोय, कुठला पण साप असू शकतोय.
फरवड फरवड.
तोडताना दिसलं हो एकदम ते.
मित्रांनो बघू शकताय ऊस तोडून ठेवलेला आहे तिथं आणि असंच तोडत चाललेलं होतं आणि त्यांना साप दिसलेला आहे इथं ऊसाच्या खाली. आणि कुठला साप आहे बघू आता.
बसलं एका जागी.
आणि पलीकडे मुंडका आहे काय की त्यातलं असं झोपलाय पसरून.
मित्रांनो बघू शकताय भरपूरच डेंजर असा हा साप आहे आणि घोणस जातीचा साप आहे. बघू शकताय तुम्ही, भरपूरच विषारी साप आहे. याला इंग्लिशमध्ये रसल वायपर म्हटलं जातं.
इथं पण येणार ना हातापर्यंत.
आणि बघू शकताय भरपूरच आवाज करत आहे कुकरच्या शिटीगत.
विस्कारी तरी बाळ, विस्कारी तरी बाळ,
भरपूर विषारी साप आहे हा, बघू शकताय.
बाळ विस्कारी रे.
मित्रांनो बघू शकताय त्याचा आवाज कुकरच्या शिट्टीगत आवाज करत आहे. हा साप भरपूरच विषारी साप आहे आणि जास्तीत जास्त आता ऊस तोडण्याचं काम चालू आहे आणि हीच साप भेटत आहेत सतत.
एकदम अटॅक करते ते.
आणि जपून काम करावं शेतकऱ्यांनी, का म्हणजे भरपूरच विषारी साप आहे हा.
मित्रांनो, बघू शकताय त्याचा आवाज कसा होता. कुकरच्या शेटीवर भरपूरच चिडलेला असा हा घोणस जातीचा साप आणि भरपूरच मोठी देखील साईज देखील आहे त्याची. आणि इथं फळ तोडण्याचं काम चालू होतं ऊसामध्ये आणि
हार
येथील माणसं त्यांनी बघितलं आणि आम्हासनी कॉल करून बोलवून घेतलं. बघू शकताय तुम्ही.
नाही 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 लांब धरत असेल. हां, लांब धरत चला, येत नाही.
भरपूरच मोठा असा हा भरपूरच विषारी साप आहे हा. आणि आमचे सर्प मित्र आता त्याला व्यवस्थितरीती हँडल करत आहेत. बघू शकताय तुम्ही, भरपूरच विषारी साप असल्यामुळं स्टिक वापरावंच लागतं.
हा रे बेकरला.
बघू शकताय घोणस जातीच्या सापाची डिझाईन कुठल्या प्रकारे आहे. एक एक जण अजगर देखील म्हणतात ह्या सापाला, परंतु हा घोणस जातीचा साप आहे. भरपूरच विषारी साप आहे. बघू शकताय भरपूरच मोठी अशी साईज त्याची. बघू शकताय कसं चावण्याचा प्रयत्न करत आहे.
बघायला ते असं
होय.
हा साप चावल्यानंतरनं तुमच्या जवळच्या जवळ सरकार दवाखान्यामध्ये पेशंटला नेण्याचे करावे, कोणी पण असो. दुसरं काही उपचार न करता सरकार दवाखान्यात नेण्याचं करावे.
मोबाईलला मारू नका की तुम्ही खरटे.
हे जी लस तिथं उपलब्ध आहे.
होय होय.
भरपूरच विषारी साप आहे हा आणि सतत आता ही साप दिसत आहेत आणि जास्तीत जास्त ऊसामध्ये साप आहे ती. आणि जपून काम करावं शेतकरी वर्गांना एक विनंती आहे ही.
शेपटीला बसले कसं काय ते, नाही तर
हम्म.
इशारे तर लहान मुलांना आणायचं नाही तिकडे.
बघू शकता येथील माणसं ही ऊस तोडत होती आणि त्यांना हा साप दिसलेला होता.
सकाळी सांगा, चप्पल घालून चालत नाही, एवढं मोठं बूट पाहिजे का? असं का नाही, बूट एवढी मोठी ती बूट वापरायचं खडे तोडताना.
आमचे सर्पमित्र सांगत आहेत की पुरेपूर बूट बूटचा वापर करून ऊस तोडण्याचं काम करावं, कारण हा ही साप ऊसामध्ये भरपूरच आहेत आता सध्या.
ते तुम्हाला रिस्क आहे खडाचं. थंडी पण वाजत नाही.
मित्रांनो बघू शकताय भरपूरच मोठा झालेला साप देखील आहे हा.
भरपूर विषारी देखील आहे.
अतिविषारी हा, चावलं तर दवाखान्यात जायलाच पाहिजे.
आणि हा साप दिसल्यास सर्पमित्रांना बोलवून हा साप पकडण्याचं काम करावं आणि माहिती असल्याशिवाय कोणीही साप पकडण्याचं धाडस करू नये, कारण जीवावर बेतू शकतोय.
वाचू शकते, लवकर जायचं दवाखान्याला.
आणि तुम्हासनी ह्याच प्रकारे आमची नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका,
सोडतोय आम्ही जंगलमध्ये नेऊन.
वस्ती नाही तिथं, जंगल आहे फॉरेस्ट.
जेणेकरून आम्ही जिथं जिथं साप पकडतो ती साप तुम्हासनी बघायला मिळतील.
तिथं साप, प्राणी, पक्षी काय असेल
आणि आमचे सर्पमित्र बघू शकताय आता त्याला व्यवस्थितरीती पोत्यामध्ये पॅक करतील, बघू शकताय. आणि हा साप व्यवस्थितरीती पोत्यामध्ये पॅक करून झाल्यानंतरनं त्याच्या सुरक्षित जागेला आम्ही हा साप सोडू.
फोटो किती
बांधायला काहीतरी घ्या.
नाही नाही नाही, जोरदार नाही, जोरदार वगैरे काय नसतंय, काय भिऊ नको.
वर हात धरायचं तू.
हा काय बिनधास्त जोरदार वगैरे काय नसतंय.